रोजच्या गव्हाच्या पिठातल्या वापराची आज आपण इथं tikhat puri पाहणार आहे. वरून खस्ता व आतून सॉफ्ट अशी ही tikhat puri आपली तयार होते. करायलाही तितकीच सोपी आणि खायलाही तितकीच टेस्टी आपली ही पुरी होते. तर काय काय घेतलं आपण ते पाहून घेऊया. ते इथे एक आपल्याला छोटीशी पेस्ट करायची आहे. तर त्यासाठी आपण ना काय घेतले ते बघूया. ते इथं 3 ते 4 हिरवी मिरची, 1 चमचा धनं, अर्धा चमचा जिरे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या मिक्सर जारमध्ये आपण टाकून ना ह्याची अशी हलकीशी पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला तर बारीक करायचं नाहीये. तर ह्या पेस्टमुळे आपल्याला पुरीला आणखी टेस्ट छान वाढते. तर आपण आहे ना मेजरमेंट कपने 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, साधारण 200 ग्रॅम. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही घरातल्या कुठल्याही एका वाटीचं प्रमाण करा. त्याचबरोबर 1/4 कप आपण बेसन पीठ वापरणार आहोत आणि ह्याच कपाने आपण 1/4 कप रवा इथं वापरणार आहे. रव्यामुळे तुमची पुरी खस्ता अशी होईल, कुरकुरीत होईल, त्यामुळे आपण इथं रव्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा आपण इथे तीळ वापरणार आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा आपण ओवा हा तो असा क्रश करून घेतला आहे, तोही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप सारी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर चिमूटभर असा आपण हिंग वापरणार आहोत. हिंगामुळे हे पुरीला छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा आपण इथं हळद वापरलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, ऑप्शनल आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं वापरू शकता. आणि जी आपण पेस्ट केलेली होती ना ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि छान प्रकारे आपण कोरडे जिन्नस आधी सगळे मिक्स करून घेऊया इथे, जेणेकरून. आणि 1 चमचा इथे तुम्ही तेलाचं, आपलं कच्चं तेल आहे ना ते जरी वापरलं तरी चालेल, जेणेकरून पुरी आपली छान अशी सॉफ्ट होती. आता थोडं थोडं पाणी टाकत ना आपण घट्ट असा ह्याचा डो मळून घ्यायचा आहे. एकदम इथं आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, थोडं थोडं पाणी टाकतच आपण ना मस्त असा इथं डो मळून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने प्रेस करत करत आपण हा छान असा डो इथं मळून घेऊया. डो आपण असा मळून घेऊया, पाणी आपण एकदम टाकणार नाहीये. छान असा आपला इथं घट्ट असा डो मळून झालेला आहे. पुरीसाठी घट्ट डो मळायचा असतो, म्हणजे पुरी आपली फुगायलाही छान मदत होते. थोडासा तेलाचा हात लावून आता आपण छान प्रकारे एकजीव करून घेऊया पूर्ण सगळं पीठ हे. तर छान प्रकारे आपला इथं डो तयार झालेला आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचा हा आपण डो ठेवलेला आहे. ह्याच्यात रवा असल्यामुळे थोडासा ह्याला वेळ द्यायचा आहे आपण रेस्टला. तर आपण 10-15 मिनिटासाठी ना आपण रेस्ट करून घेऊया. 10-15 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता डोही आपला छान भिजलेला आहे. इथे एकदा पुन्हा मळून घेऊया छान प्रकारे. ही पुरी खूप छान लागते खायला, तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा चहासोबतही पुरी तुम्ही एन्जॉय करू शकता. तर एक छोटासा डो इथं घेतलेला आहे आपण आणि पलपोटवरनं आपण त्याचा राऊंड असा करून घेऊया आणि सुरीच्या साहाय्याने आपण ना छोटे छोटे त्याचे ना गोळे करून घेऊया. तुम्हाला किती आकाराची पुरी करायची आहे त्या आकारानुसार तुम्ही इथे छोटे मोठे गोळे करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सगळे डोळे ना इथं कट करून घेऊया आधी छान प्रकारे.
पाहू शकता मी छोटे छोटे असे गोळे इथं करून घेतलेले आहे. हाताच्या साह्यावर गोळा घेऊन ना छान प्रकारे आपण ना इथं गोळा करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे गोळे इथं करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. त्यात आपण ना पुरी लाटायला सुरुवात करूया. इथं थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे किंवा तुम्ही पिठीही वापरू शकता आणि तुम्हाला जितक्या आकाराची पुरी करायची आहे छोटी मोठी त्या आकाराची तुम्ही इथं पुरी करू शकता. मी अशा छोट्या छोट्या इथं पुऱ्या करून घेणार आहे. जास्त जाडी नाही जास्त पातळी नाही, मध्यम स्वरूपाच्या आपल्याला इथं पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणखी एक लाटून दाखवते. तेलाची जास्त आवश्यकता पडत नाही, पण लागलं तर थोडंसं तेल लावा किंवा पिठी लावा. तर अशा पद्धतीने आता छान अशा आपण पुऱ्या इथे लाटून घेऊया, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत सगळ्या. आणखी एक मी लाटून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आता आपण सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेऊया. खूप वेळ लागत नाही या पुऱ्या करायला. हे बघा अशा पद्धतीने तर सगळ्या मी पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एवढ्या पुऱ्या आपल्या त्या डोमध्ये झालेल्या आहेत. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला एकदम कडकडीत असं तापून घ्यायचं आहे छान प्रकारे. आता एक एक करून आपण पुरी सोडून घेऊया. टम्म अशी आपली तर पुरी फुगलेली तुम्ही पाहू शकता. छान अशा एकूण एक पुऱ्या आपल्या इथं टम्म फुगल्या जातात. खायलाही तितक्याच मस्त आपल्या इथं पुऱ्या तयार होतात, तुम्ही पाहू शकता. खरपूस अशा मस्त गोल्डन क्रिस्पी होस्तवर आपण ह्या पुऱ्या इथं तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून मी सगळ्या पुऱ्या इथं तळून घेते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण पुऱ्या आपल्या सगळ्या अशा इथे टम्म फुगलेल्या आहेत. जास्त पातळी नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम स्वरूपाच्या ह्या पुऱ्या लाटायच्या, म्हणजे छान प्रकारे टम्म अशा इथं पुऱ्या फुगल्या जातात. टिकायलाही तितक्याच मस्त अशा ह्या पुऱ्या टिकतात. तुम्ही 8 दिवस ना ह्या पुऱ्यांना छान अशा ना डब्यामध्ये भरून ठेवू शकता, मुलांना नाश्त्याला किंवा टिफिनसाठीही देऊ शकता. तर तिखट अशी मस्त पुरी आपली masala puri इथं तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या इथं तळून घेते एक एक करून, तुम्हाला दाखवते मी. जेवढ्या आपण झाऱ्याच्या साहाय्याने थोडं थोडं तेल आपण ना पुऱ्यावर हे करायचं, त्याच्यामुळं ना पुरी फुगायलाही मदत होते. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या पुऱ्या आपल्या छान अशा इथं फुललेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या इथं तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही masala puri, tikhat puri नक्कीच करून बघा. आषाढ स्पेशल आपली ही tikhat puri इथं तयार झालेली आहे. तितकीच खस्ता ही पुरी आपली इथं तयार होती, तुम्ही पाहू शकता कलर वगैरे किती सुंदर आलेला आहे. आणि ह्या पुरीला विशेषमध्ये तेल जास्त लागत नाही. पाहू शकता किती खस्ता पुरी झालेली आहे, आतून किती सुंदर आपली पुरी दिसत आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.